नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Math With U K या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण बुद्धिमत्ताचा टॉपिक अक्षरमाला यावरील मागच्या व्हिडिओमध्ये काही वीस क्वेश्चन सोडवलेले आहेत पहा. यावरील आता समोरचे राहिलेले दहा क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये सोडणार आहोत. चला तर मग करूया सुरू. हा बघा क्वेश्चन काय दिला त्यांनी, इंग्रजी शब्दकोशाप्रमाणे येणारे शब्दांची मांडणी कोणती आहे. इंग्रजी शब्दकोश म्हणजे काय, अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार जसे आपण शब्द लावतो, अगोदर सुरुवातीला कोणता अक्षर येणार, नंतर कोणता येणार, त्यानुसार आपल्याला हे पाच शब्द लावायचे. बघा मग आता बघा सर्वांच्या सुरुवातीला के केच आहे म्हणून कुठलाही शे करायची गरज नाही. त्याच्यानंतरच पहा सेकंड, इथं आय आलेलं आहे, इथं ए ई ई एन, तर यामध्ये आपलं काप्टन हा शब्द एक नंबरला यायला पाहिजे, कारण याचा सेकंड अल्फाबेटिकल ऑर्डरमध्ये काय झालंय, सेकंड जे अक्षर आहे त्याचं ए आलेलं आहे आणि ए सर्वात सुरुवातीला राहते. आता दोन नंबरला पहा, पहिल्याला आय, इथं ई ई म्हणजे ई वाला सुरुवातीला येते, पण ई दोन जागेवर आहे, म्हणून काय करायचं, ईच्या नंतरचं अक्षर बघायचं टी आणि इथं आहे आर. आता टी अगोदर की आर रे, तर बघा आर अगोदर आहे, मग आर वाला कोणतं आहे, केरोसिन, म्हणजे दोन नंबरला काय येणार, चार नंबरचं केरोसिन. आता समोरचं पहा, आता डायरेक्ट आपण केरोसिनच्या अगोदर नंतर हे घेऊ शकतो तीन नंबरचं, कारण त्याचं पण ई आहे ना, मग केचप. हा आता उरले कोणते, दोन उरले, एक तर किटन उरले आणि नीट उरले. तर ई नंतर आय सुरुवातीला येते म्हणून एक नंबर घेतलं किटन, आणि शेवटी उरलेलं पाचवं फी. आता बघा आपला क्रम काय आलाय, सेकंड सुरुवातीला दोन नंबर, नंतर चार, नंतर तीन, नंतर चार आणि नंतर एक आणि शेवटी पाच. असं कुठे दिसत आहे का आपल्याला, बघा option number option number B, option number काय बघा, बघा सुरुवातीला दोन नंबर, नंतर चार, नंतर तीन, एक आणि पाच. तर समोरचा पहा क्वेश्चन, हे बघा क्वेश्चन मध्ये काय दिले आपल्याला, जर इंग्रजी अक्षरमाला समान दोन भागात विभागली, पहिल्या अर्ध्या भागात ए पासून व दुसऱ्या अर्ध्या भागात झेड पासून अनुक्रमांक दिले तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय या अक्षराशी संघटित ठरेल. आता बघा इथे जास्त काही करायची गरज नाही. मी काय सांगितलं होतं, आपण जेव्हा सुरुवातीला एबीसीडी मांडतो या प्रकारात कशामुळे मांडायची, बरोबर तुमचा झेडचा उलटा क्रमांक जर विचारला तर तुम्हाला डायरेक्ट सांगता आला पाहिजे. म्हणून काय झालं आता बा, ही इंग्रजी अक्षरमाला काय दोन भागात विभागली, बरोबर याचे दोन भागातून भाग केले होऊन जातात. पहिल्या अर्ध्या भागात ए पासून, म्हणजे याला ए पासून नंबर दिला आणि याला काय दिला झेड पासून, म्हणजे बरोबर एचा नंबर एक तर झेडचा एक, बीचा दोन तर वायचा पण दोन, सीचा तीन तर एक्सचा पण तीन. तर <coughs> क्रमांक दिले तर दुसऱ्या भागातील कोणते अक्षर आय या अक्षरात संगत संगत आहे. आता बघा आयचा शेजारी कोण आहे, म्हणजे आयच्या खाली कोण आलेलं आहे आपलं आर, काय आलेलं आहे आर, कारण की आय आणि आर चा क्रमांक नऊच येणार, कारण की आपण सुरुवातीलाच काही याला एक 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 दोन दिले, याला पण एक दोन दिले, एक काय सांगितलं आपल्याला संगत विचारले ना, संगत म्हणजे सोबती, म्हणजेच आय आणि आर तुमचे काय येणार सोबती, तर ऑप्शन चार. समोरचा प्रश्न बघा, इंग्रजी वर्णाक्षरे एबीसीडी या अनुक्रमाने एकचा वर्ग, दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा वर्ग यानुसार अनुक्रमांक दिले असता अबाऊ या शब्दाचे अनुक्रमांक कोणते. बघा आपल्याला काय सांगितले, जे आपले अल्फाबेट्स आहेत त्यांना डायरेक्ट त्यांचा नंबरचा स्क्वेअर करायचा, नंबरचा काय करायचा आहे स्क्वेअर. तर बघा एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा अशा प्रकारे आपल्याला सव्वीस पर्यंत वर्ग काढून घ्यायचे. इथं काढायची गरज नाही, डायरेक्ट बघा आपल्याकडे शब्द कोणता आहे अबाऊ. आता बघा एचा एचा नंबर एक, बीचा दोन, ओचा आहे पंधरा, बीचा किती बावीस आणि ईचा पाच. मला सांगा एकचा वर्ग किती रे, एकच येणार, दोनचा वर्ग चार, पंधराचा वर्ग किती दोनशे पंचवीस, बावीसचा वर्ग चारशे चौऱ्याऐंशी आणि पाचचा वर्ग बरोबर पंचवीस. काय एक चार दोनशे पंचवीस चारशे चौऱ्याऐंशी पंचवीस असा आपला क्रम आला पाहिजे. बघा कुठे आलेला क्रम, ऑप्शन नंबर तीन मध्ये आलेला आहे. पहा एक चार दोनशे पंचवीस चारशे चौऱ्याऐंशी आणि पंचवीस. बघा किती सोपं गणित आहे. समोरचं गणित पहा आता, सॉरी आता पहा इथे काय क्वेश्चन काय दिला या, इंग्रजी वर्णमालेतील तीन पाच नऊ चौदा या क्रमांकाची अक्षरे जोडून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. या शब्दातील उजवीकडून तिसरे अक्षर कोणते? बघा आपल्याला हे क्रमांक घ्यायचे आहेत, काय तीन क्रमांक, तीनला कोण आहे सी, पाचला कोण आहे रे ई, नऊ नंबरला आय आणि चौदा नंबरला कोण आहे एन. यांच्यापासून काय करायचं आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. तर आता शब्द यांच्यापासून तयार होईल काय, बघा सी ई I N यांच्यापासून बघा शब्द काय तयार होतो, N I C nice.
काय शब्द तयार झाला? नाईस झाला. तर याच्यात त्यांनी काय विचारले, या शब्दातील उजवीकडून तिसरे, म्हणजे उजवी साईड कोणती आहे? या साईडनं तीन नंबरचा, एक दोन तीन, तीन नंबरला कोण आलेला आहे? आय. तर ऑप्शन नंबर येणार याचं चार. समोरचं गणित पहा. पहा, ॲडमायर हा शब्द लिहिण्यासाठी इंग्रजी अक्षरमालेतील कोणती अक्षरे घ्यावे लागतील? आता ॲडमायर शब्द आहे, याच्यासाठी आपल्याला सरसरी यांचे काय विचारले, ॲडमायर शब्दात जे अक्षर आलेले आहेत त्यांचे याच्यात नंबर कोणकोणते. तर बघा ॲडमायर म्हणजे A D M I R E, याचा नंबर काय आपल्याकडे एक, डीचा नंबर आहे चार, एमचा किती नंबर आहे तेरा, आयचा नंबर आहे नऊ, आरचा नंबर अठरा आणि ईचा नंबर आहे पाच. एक चार नऊ अठरा पाच, एक चार नऊ एक चार तेरा नऊ अठरा पाच, म्हणजे ऑप्शन नंबर काय यायला पाहिजे एक. समोरच पहा, सॉरी, हे शब्द पहा काय दिले आता, सव्वीस सत्तावीस साठी सूचना, G R A O C U E या अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द तयार होतो. तर पुढील प्रश्नांच्या उत्तरासाठी योग्य पर्याय निवडा. बघा आपल्याला काही अक्षर दिलेले आहेत, यांच्यापासून एक शब्द तयार करायचा आहे. यांच्यापासून काय तयार करायचं आहे? शब्द. तर मग तो शब्द आपला होईल पा करेज, हा शब्द तयार होतो या अक्षरांपासून. कोणता? करेज. आता बघा करेज शब्द तयार झाला. तर याच्यावर आता प्रश्न पहा, या शब्दातील मध्यभागी येणाऱ्या अक्षराचा इंग्रजी वर्णमालेचा स्थान क्रमांक कोणता? आता मध्यभागी, मध्यभागी म्हणजे काय, एकदम सेंटरला कोणता अक्षर आले? बघा सेंटरला काय आले, या साईडला तीन, या साईडला तीन, मधात कोण आले? आर. तर आरचा या इंग्रजी अक्षरमालेत आपला नंबर किती आहे रे? अठरा. ऑप्शन नंबर किती आहे आपल्याकडे? तीन. दुसरा प्रश्न काय दिलाय पहा, या शब्दातील शेवटून दुसरे अक्षर इंग्रजी वर्णमालेत कोणत्या क्रमांक आहे? शेवटून दुसरे, शेवटून म्हणजे काय, या साईडला दोन नंबरला, एक दोन, दोन नंबरला कोण आहे? जी. जीचा आपल्या इंग्रजी अक्षरमालेत नंबर काय आलेला आहे? सात. तर ऑप्शन नंबर काय येईल? चार. चला शेवटचे तीन प्रश्न राहिले तेवढे सोडून घेऊया. बघा प्रश्न काय दिलाय, अक्षरमालेत कोणत्या अक्षराचा अनुक्रमांक वर्गसंख्येची तिप्पट आहे? काय सांगितलंय? वर्गसंख्येची तिप्पट. कोणता तरी आता बघा एक नंबरला काय दिलं आपल्याला डी, डीचा नंबर काय आहे रे? चार. आता वर्गसंख्येची तिप्पट, तिप्पट म्हणजे आपल्याला चारच्या अगोदरचा वर्गसंख्या पाहावं लागणार. चारच्या अगोदरची वर्गसंख्या काय? एकचा वर्ग एक, आणि एकचा वर्ग एक त्याच्या तिप्पट होती का रे चार? नाही होणार, कारण की त्याच्या तिप्पट तीन होती, म्हणून पहिला ऑप्शन कटलं. दोन नंबरला काय आहे बघा एच, एचचा नंबर किती आहे बघा आठ.
याचा नंबर काय आठ. तर आठ म्हणावं तर आठच्या जवळपासचा वर्ग लहान कोणता आहे? दोनचा वर्ग चार, दोनचा वर्ग पण चार दुने आठ, हे दुप्पटच व्हायले, आपल्याला पाहिजे किती? तिप्पट, म्हणून हे पण कटलं. तिसरा काय आहे? एल, एलचा क्रमांक आहे बारा. हा आता बघा वर्ग संख्येची दुप्पट, दोनचा वर्ग किती आहे? चार, आणि चारची तिप्पट केली तर चार त्रिक उत्तर काय आलं? बारा, म्हणजे ऑप्शन नंबर येणार तीन, एल. आता समोरचं पहा, प्रश्न काय दिलाय बघा मित्रांनो, अक्षरमालेतील पुढीलपैकी कोणत्या क्रमांकाच्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही? आपल्याला काय हे जे अंक दिलेत यांचे अक्षर घ्यायचे आणि बघायचं कोणत्या याच्यापासून शब्द तयार होत नाही. तर बघा दोन पहिला ऑप्शन घेऊ, दोन एकवीस तीन. दोन नंबरला काय आहे रे? बी. एकवीस नंबरला काय आहे? यू, आणि तीन नंबरला आहे सी. दोन नंबरचं काय? तेरा एक चार, तेरा नंबर एम ए डी. तीन नंबरचं काय आहे? चार एक तेरा, डी ए एम. आणि चौथा काय आहे रे? दोन एकवीस वीस, दोनला बी येते, एकवीसला काय येते? U T. But. आता बघा याचे मॅड, मॅड म्हणजे पागल, डॅम म्हणजे धरण, बट म्हणजे परंतु, पण बी you C हा कोणता तरी शब्द तयार व्हायलाय का? नाही, म्हणून ऑप्शन नंबर काय येणार आपलं? एक. या व्हिडिओमध्ये शेवटचा क्वेश्चन बघा, <coughs> सॉरी, इंग्रजी अक्षरमाला उलट क्रमाने लिहिल्यास फास्ट या शब्दातील अक्षरांचे अनुक्रमांक काय असतील? बघा आपल्याला काय सांगितलं, इंग्रजी वर्णमाला अक्षरमाला उलट क्रमाने. आता उलट क्रमाने जर लिहिलं तर काय होणार रे? वरचा नंबर खाली, खालचा नंबर काय होणार? वरच्याला लागणार. सरळ आपण एबीसीडी मांडलीच कशी होती, बरोबर? तुम्ही कोणत्या तरी साईडनं विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मग पहा फास्ट शब्द दिलाय एफ ए एस टी, तर फास्टचा सरळ नंबर किती आहे? सहा. पण आपल्याला काय पाहिजे? उलट्या क्रमांक. मग उलट्या क्रमांक किती येणार? एकवीस. एफ चा एकवीस आला. नंतर ए, याचा उलट क्रमांक सरळ क्रमांक एक आहे, उलट क्रमांक काय येणार? सव्वीस. नंतर पहा एस, एसचा सरळ क्रमांक एकोणीस आहे, तर उलट काय येणार त्याच्या वरचा आठ. टीचा सरळ क्रमांक आहे वीस, तर उलट काय येणार? सात. म्हणजेच काय एकवीस सव्वीस आठ सात, ऑप्शन नंबर चार. येथेच आपलं हे तीस क्वेश्चन झालेले आहेत. समोरच्या व्हिडिओमध्ये आपण संख्येवरील क्वेश्चन क्वेश्चन बघणार आहोत. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.